जंजिरा मुक्ती संग्राम दिन शासकीय पातळीवर साजरा करण्याची रायगड प्रेस क्लबची मागणी. मुरुड जंजिरा येथे एकतीस जानेवारी रोजी जंजिरा मुक्ती संग्राम दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या ऐतिहासिक दिनानिमित्त मुरुड नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा आराधना दांडेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. एकतीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी जंजिरा संस्थान भारतात विलीन झाले होते. या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी मुरुड, श्रीवर्धन आणि म्हसळा तालुक्यात हा दिवस साजरा केला जातो. जंजिरा मुक्ती संग्राम दिन मुरुडमध्ये उत्साहात साजरा होत आहे. या निमित्त मुरुडच्या नगराध्यक्षा आराधना दांडेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. हा दिवस शासकीय पातळीवर साजरा व्हावा अशी रायगड प्रेस क्लबची मागणी आहे. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जंजिरा संस्थान भारतात विलीन व्हावे यासाठी जो लढा देण्यात आला त्याला एकतीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी यश आले. यावेळी पत्रकार संघातील सर्व प्रतिनिधी, ज्येष्ठ नागरिक, सर एस ए हायस्कूलचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Murud.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.